आपण बघू शकतो की या ठिकाणी जैन बोर्डिंग मध्ये मोठा गोंधळ जो आहे तो या ठिकाणी सुरू आहे. खरं तर घोषणाबाजी जी आहे ती जैन बांधवाकडून या ठिकाणी सुरुवात केली आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी जे जैन बांधव आहेत ते सध्या आक्रमक झाले आणि घोषणाबाजी जी आहे ती या ठिकाणी सुरू झालेली आहे.
सांगितलं ना, एक मिनिट, एक मिनिट. अरे बाबांनो, मी आज आज काय सांगितलं की एक तारखेला हा विषय संपलेला असेल, तुम्हाला हवं तसा निकाल मिळेल, एवढंच सांगितलं ना.
नाही, दुसरं एक ऐका ना, दुसरं एक मिनिट, एक मिनिट, दुसरं एक मागणी आहे.
मग तोच विषय ना. घोषणा कुठून आल्या?
ऐका साहेब, तो म- अण्णा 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 सेल कॅन्सल.
कुठून घोषणा आल्या? अरे घोषणा कुठून आल्या? मी स्वतःहून आलोय. तुम्ही घोष दादा झालं ना, आता आतमध्ये बोललोय मी.
दुसरी एक गोष्ट अण्णा, जे सं एक मिनिट सर, तो मी लोक जे संबंधित अधिकारी आहेत, जे एक मिनिट,
चला,
तोंडाने सांगा की
संबंधित
मी
सेल डीड रद्द होणार
संबंधित
सांगितलं ताई, ताई
आहे. नाही सांगितलं नाही अजून.
संब-
सांगितलं ना,
संबंधित अधिकारी संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायला पाहिजे.
शंभर टक्के. ऐका ना, ऐका ना माझा, शंभर टक्के मी आज शब्द दिलाय, गुरुदेवजींच्या समोर दिलाय की हा विषय संपलेला.
संबंधित
ऐका ना, कसा संपेल?
हा विषय नाही, सेल डीड, सेल डीड
ऐका ना, ऐका ना, व्यवहार कुणी केलाय?
सेल डीड, सेल डीड.
हा, तुम्हीच केलाय, तुम्हीच केलाय.
त्यांना मी नाही नाही मी केलाय.
मग कोणी केलाय?
काय बोलताय?
अहो, गोखले पास्टर, लोकांची भावना आहे, गोखले
काय बोलताय? दाखवा मला कागद, दाखवा,
सेल डीड, ऐका, सेल डीड कॅन्सल करा.
दाखवा ना कागद.
अहो लोक
काय बोलताय
सेल डीड रद्द
आणि
तुम्ही?
करा ते सांगा.
बोलताय काय?
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, नाही संबंधित अधिकारी त्यांच्यावर कारवाई करा.
मी आलो असतो का इथं तुमच्याकडे? मग सांगतो ना बाबा,
जे अधिकारी
मी कारवाई करायला लावणार.
लोकांची भावना तुमच्या पास्टर आहेत.
ते आपण त्यासाठी प्रयत्न करणार. मला त्यांनी बोलवलं म्हणून मी आलोय आणि मी त्यांना सांगितलं कारवाई होईल, आपण लवकरात लवकर हा विषय संपेल. चला.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.